दिवस आठशे सहा. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा मोक्ष संन्यास योग ओवी एक हजार एक्कावन्नपासून. जो न मोकली मारुनी जीवो नेदी उपजवोनी विचंबवी खोडा घालुनी हाडांचिया. जो देहाहंकार मारून सोडून देता येत नाही तर पुन्हा जन्म घेतो आणि जन्माला घालून जगू देत नाही तर पुन्हा मारतो. याप्रमाणे हाडांच्या खोड्यात म्हणजे देहात घालून कुचंबट ठेवतो.
तयाचा देहदुर्ग हा थारा, मोडून घेतला तो वीरा, आणि बळ हा दुसरा मारिला वैरी.
हे वीरा अर्जुना, देहरूपी किल्ला हा त्या देहाहंकाराचा आश्रय होय. तो पाडाव करून त्याने काबीज केला, विचाराने देहाचा निरास केला आणि बळ कामादी रागाचे सामर्थ्य हा दुसरा शत्रू मारला.
जो विषयाचे निनावे चौगुणे हिवरी थावे, जेणे मृतावस्था धावे सर्वत्र जगा.
विषयांचे नाव ऐकल्याबरोबर चौपट वाढून जो बलरूप शत्रू सर्व जगाला विषयांशिवाय इतर वस्तूंचे भान राहू देत नाही, ज्यामुळे सर्व जगाला मृतावस्था प्राप्त होते.
तो विषय विषाचा अथावो, आघविया दोषांचा रावो, परिध्यान खडगाचा घावो साहेल कैचा.
जो बलरूपी शत्रू विषयरूपी बाणांनी भरलेला अगाध ढोह आहे व सर्व दोषांचा राजा आहे, परंतु तो ध्यानरूपी तलवारीचा घाव कसा सहन करणार?
आणि प्रिय विषय प्राप्ती करी जया सुखाची व्यक्ती, तेची घालुनी बुंथी आंगी जो वाजे.
आणि प्रिय विषयाची प्राप्ती ज्या सुखाकरिता प्रगटता येत करते त्याच सुखाची अंगात खोळ घालून जो गर्जना करावयास लागतो.
जो सन्मार्गा भुलवी मग अधर्माच्या आडवी, सुनी वाघा सापडवी नरकादिका.
तो दर्परूपी शत्रू सन्मार्ग चुकवतो व मग अधर्मरूपी रानात घालून नरकादिक वाघांच्या तडाख्यात सापडवून देतो.
तो विश्वासे मारिता रिपू निवटुनी घातला दर्पू आणि जयाचा आहा कंपू तापसांसी.
तो विश्वास देऊन मारणारा शत्रू जो दर्प तो मारून टाकला. आणि बापरे, ज्या कामाचे नाव ऐकले असता तपस्व्यांना थरकाप होतो.
क्रोधा ऐसा महादोखू जयाचा देखा परिपाकू भरिजे तव अधिकू रिता होय जो.
क्रोधासारखा भयंकर दोष ही ज्याची कामाची परिपक्व अवस्था आहे. अतिशय वाढलेल्या कामाच्या अपूर्णतेत क्रोधाची उत्पत्ती होते व जो काम भरला असता अधिक रिकामा होतो, म्हणजे त्यास जसजसे विषय द्यावेत तसतसा तो अधिक वाढतो.
तो काम कोणेच ठाई नसे ऐसे केले पाही की तेची क्रोधाही सहजे आले.
असा जो काम तो कोणत्याही ठिकाणी नाही असे केले म्हणजे तो निःशेष नाहीसा केला. अशी कामाची स्थिती झाल्यावर क्रोधाची देखील तीच स्थिती सहज झाली. पहा.
मुळाचे तोडणे जैसे होय का शाखोद्देशे काम नाशले निनाशे तैसा क्रोधू.
झाडाचे मूळ तोडले म्हणजे त्याच्या फांद्या जशा तुटतात त्याप्रमाणे काम नाशल्याने क्रोध नाश पावतो. ओवी एक हजार एकसष्ट पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.